पालकमंत्री प्राध्यापक राम शिंदे सर यांच्या वतीने खर्डा येथे विविध विकास कामांचा समारंभ पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र राज्याच्या ग्रामविकास मंत्री पंकजाताई मुंडे यांच्या हस्ते गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित असलेला अमृतलिंग तलावाच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम पार पडला.
आमच्या सरकारने विकास नुसता कागदावर दाखवला नाही तर प्रत्यक्षात करून दाखवला. महाराष्ट्रातील मराठा समाजाच्या महत्त्वाचा असलेला आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावला. आता धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न केंद्राकडे असल्याने यासाठी आरक्षणाचा सकारात्मक अहवाल वरती पाठवून लवकरच धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावणार असे पंकजाताई मुंडे यांनी खर्डा येथील सभेत बोलताना सांगितले. खर्डा या ठिकाणी पालकमंत्री प्राध्यापक राम शिंदे यांच्या विशेष प्रयत्नातून खर्डा गावासाठी सुमारे बारा कोटी सत्याऐंशी लाख दहा हजाराचा निधी मंजूर करून आणण्यात आला आहे. या विकास कामाचा शुभारंभ व लोकार्पण सोहळा ग्रामविकास मंत्री नामदार पंकजाताई मुंडे यांच्या हस्ते संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी पालकमंत्री नामदार राम शिंदे, खासदार दिलीप गांधी, बीड उस्मानाबाद लातूरचे विधान परिषद सदस्य सुरेश अण्णा धस, पंचायत समितीचे सभापती सुभाष आव्हाड, उपसभापती राजेश्री सूर्यकांत मोरे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती गौतम उतेकर, माजी सभापती डॉक्टर भगवानराव मुरुमकर, जिल्हा परिषद सदस्य वंदना लोखंडे, सोमनाथ पाचरणे, मनीषा सुरवसे, नगराध्यक्ष निखिल गायतडक, भाजपा शहराध्यक्ष सोमनाथ राळेभात, खर्डा ग्रामपंचायतचे सरपंच संजय गोपाळघरे, भाजपा तालुकाध्यक्ष रवी सुरवसे, उपसरपंच संजय सुर्वे, सरपंच केशव वनवे, डॉक्टर सोपान गोपाळघरे, बाबासाहेब गीते, भागवत सुरवसे, बाळासाहेब बांगर, तुळशीदास गोपाळघरे, युवा मोर्चाचे तालुकाध्यक्ष प्रवीण सानप, महिला आघाडीच्या तालुकाध्यक्ष कविता जगदाळे, मनोज कुलकर्णी यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पालकमंत्री प्राध्यापक राम शिंदे यांनी बोलताना सांगितले की मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत तालुक्यातील रस्त्यांसाठी वीस कोटींचा निधी उपलब्ध करून दिला आहे. तसेच तालुक्यात लवकरच जनावरांसाठी छावण्या सुरू करण्यात येतील, कारण छावण्याचे अधिकार पालकमंत्र्यांकडेच आले आहेत. यावेळी तरडगावच्या सरपंच भाग्यश्री वसंत सानप, बोर्ले येथील सरपंच कृष्णाराजे चव्हाण यांच्यासह उपसरपंच व सदस्यांनी भाजपात प्रवेश केला.
ज्या तलावाला या काँग्रेस राष्ट्रवादी शासन होते तोपर्यंत आपल्याला एक रुपया मिळाला नाही, त्यासाठी ताई तुम्ही आणि नामदार साहेबांनी आम्हाला निधी दिला, त्याबद्दल या परिसरातील सर्व शेतकऱ्यांच्या वतीने आपल्या दोघांचे या ठिकाणी मी अभिनंदन करतो. ताई आपण युवा मोर्चाचे अध्यक्ष होता त्यावेळेस याच मैदानावर आम्ही आपला सत्काराचा सोहळा आयोजित केला होता. त्या सत्काराच्या कार्यक्रमात मी भाषण करताना म्हटलं होतो की दोन दोन हजार चौदा नंतर तुम्ही दोघं मंत्री होणार आहेत आणि दोन मागण्या मांडल्या होत्या. त्यामधील अमृतलिंगाची मागणी या ठिकाणी ताई आमची मंजूर झाली, परंतु आम्हाला खैरी प्रकल्पासाठी उंची वाढ एक मीटर उंची वाढवण्यासाठी एक मंजुरी मिळावी आणि त्या खैरी प्रकल्पाचं काम झाल्यानंतर अमृतलिंग आणि खैरी प्रकल्प मिळून.
होतं. आता आम्हाला तिकडं फाशी, म्हणजे ज्याचा आहे वशिला त्याला त्याचं गेलं कुत्र काशीला, आणि ज्याचा नाही वशिला ते आमच्यासारखं गेलं फाशीला. अशी अवस्था आम्ही गेले फाशीला मागच्या कालावधी. म्हणून पहिल्या काळात दुकानदाराच्या दारात लोक जायचे. दुकानदार मायबाप दोन चार किलो द्या ना. दुकानदार म्हणतोय दुकान बंद झालं उद्या.
दुकानदार काय म्हणायचा? स्वस्त धान्य दुकानदार अभी नाही कल. आणि काय काय गणित आपल्याला होत जे जुन्या काळात ज्या दुकानदारांनी ताप दिलाय ते दुकानदार म्हणताय अंगठा की म्हणता आज सवड नाही उद्या चालू. ही वस्तुस्थिती आहे. ते समोरचे लोक म्हणतात ना वाईट झालं वाईट झालं. अरे ट्रकाच्या ट्रका गाड्याच्या गाड्या पूर्वीच्या कालावधीत विकल्या, आता तसं नाही होत. आता दुकानदार म्हणजे ग्राहक पुढं दुकानदार मागं, अशी एकंदरीत अवस्था आहे. म्हणजे ह्या दुष्काळाच्या कालावधीत ताई साहेब एक विनंती आहे की तीन किलो गहू म्हणजे तांदूळ म्हणजे गहू दोन किलो तांदूळ ही जी योजना आहे ही योजना आगताचं पीक येईपर्यंत ही सहा किलो गहू चार किलो तांदूळ करा. हे गोर गरीबाचं, कारण त्याच्यात भ्रष्टाचार होणार नाही, काय नाही, डायरेक्ट माणसाच्या घरात जाणार. घरात तर खायचं भाज्या तेल मीठ मिरची बी भाकर.
केला. कैलासवासी गोपीनाथजी मुंडे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करायचं शिकलो आहोत आणि त्यांच्याच पद्धतीनं त्यांनी सामान्य माणसाच्या हितासाठी जे जे केलं ते ते करण्याचा आम्ही त्याच पद्धतीनं त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून काम करण्याचा प्रयत्न प्रामाणिकपणे करतो. एक असं की प्रत्येकाच्या की मर्यादा असतात, त्या मर्यादाप्रमाणे काम करायचं असतं आणि ते करण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न केला. एवढाच विश्वास या निमित्तानं आपल्याला देतो. आणि परत एकदा आपण सकाळी आज काल मी आणि पालकमंत्री म्हणालो की पंकजाताई वेळेवर येतील का, तर ते म्हणाले नाही, एकदम वेळेवर येतील.
शिवाराचा तुम्ही पाया रचला आणि त्याच्यानंतरची कार्यवाही माझ्याकडे दिली. मुंडे साहेबांनी अमृत लिंक आणि भुतवडा लिंकच्या संदर्भामध्ये जे सांगितलं त्यांनी भूमिपूजन केलं आणि वीस वर्षानंतर या कामाचा आता हे पूर्णत्वाकडे आपल्या हस्ते जात आहे. यासाठी तुम्हाला आम्हाला इथे आणायचं होतं आणि वीस वर्षानंतर अमृत लिंक हा प्रकल्प पूर्ण व्हावा म्हणून शेतकरी प्रतीक्षेत होते. आज तो प्रकल्प पूर्ण होण्याच्या दृष्टिकोनातून आपण ताई त्यांच्या भाषणामध्ये सर्व कामाचा भूमिपूजन आणि सभा लोकार्पण झालं असं घोषित करतील. परंतु मी या निमित्तानं आपल्याला सांगू इच्छितो की सुरेश अण्णांनी ज्या पद्धतीनं भाषण केलं, बराच वेळ भाषण केलं, त्यामुळं तुमचं भाषण आम्ही लांबूनच ऐकायचं होतं. आज खऱ्या अर्थानं आम्हाला तुमचं भाषण जवळून ऐकायची संधी पंकजाताईंनी उपलब्ध करून दिली. परंतु स्वर्गीय मुंडे साहेबांनी या मतदारसंघाचा निश्चितपणे विचार करत असताना बीड जिल्ह्याला जोडून केला आणि तीच पायवाट तशाच पद्धतीनं तुम्ही देखील आमच्या पाठीशी तशीच सहकार्य आणि मदत ठेवता आणि मोठ्या प्रमाणात निधी दिला. आणि म्हणून खर्डा भागामध्ये एवढे आता पाझर तलावाला मान्यता दिली, सीएनबीला दिली, केटीव्हीला दिली, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पाणी पाऊस कमी असून देखील साचलं, त्यामुळं दुष्काळ जरी असला तरी तो कमी जाणवतोय. आणि म्हणून साठी खऱ्या अर्थानं आणखी उर्वरित कामं झाल्याच्या नंतर ते करूच.
तुम्हाला असं वाटत असेल की सुरेश अण्णा छावणीचं बोलले, हे छावणीचं बोलणार, छावण्या द्यायच्या आपल्याच हातात आहे, आता ते बोलले, त्यामुळे आता पालकमंत्र्याला ताईंनी अधिकार दिले, त्यामुळे छावण्या आपल्याला सोडून दुसरीकडे कशा देता येतील? त्यामुळे तशी काही काळजी करू नका. त्यामुळे जास्त वेळ मी आपल्या दरम्यान राहत नाही, त्यांना पुढे जायचं असल्यामुळे दोन्ही ठिकाणी सुरेश अण्णाचा तिकडे आग्रह आहे, पलीकडे बाळासाहेब मुरकुटेचा आग्रह आहे, त्यामुळे मी जास्त वेळ आपल्यामध्ये राहत नाही. परंतु या पुढील कालखंडामध्ये देखील अशाच प्रकारचं सहकार्य आमच्या पाठीशी ठेवावे आणि निश्चित स्वरूपामध्ये हा.
शिंदे भाजपचे, खासदार भाजपचे, आमदार म्हणजे तेच भाजपचे. मग बाहेरच्या माणसांनी निधी आणायचा संबंध काय आहे? थापा मारायचा तर किती मारायच्या? आमचा विकास हा इथल्या इथे तुम्हाला दिसणार, हा सूर्य आणि हा जयद्रथ. आमचा विकास नुसता कागदावर आणि भाषणावर नाहीये. आमचा गरिबांच्या बाटल्यांचा पुळका दाखवून दाखवून सत्तर वर्ष यांनी राज्य केलं, पण साधं शौचालय सुद्धा आमच्या ग्रामीण आणि शहरातल्या गरिबाला दिलं नाही. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी प्रधानमंत्री झाल्यावर स्वच्छता अभियान आलं. ही माझी मायमाऊली चुलीसमोर बसायची, चुलीसमोर कितीतरी धूर तिच्या शरीरामध्ये जायचा, पण आपल्या लेकरा बाळांना घास भरवण्यासाठी सरपण वेचून ही चुलीसमोर बसून स्वयंपाक करायची. त्या माऊलीच्या काळजी कुणाला वाटली असेल तर ती प्रधानमंत्री नरेंद्र मोदीला वाटली. म्हणून उज्ज्वला गॅस योजना आणली, बरोबर आहे? आधी तुमच्याकडे शौचालय होते का चार वर्षाखाली प्रत्येकाच्या गावात, प्रत्येक घरात? आज प्रत्येकाच्या गावामध्ये प्रत्येक घरामध्ये नव्वद नव्वद पंच्याण्णव टक्के घरामध्ये शौचालय आहे की नाही? पहिले तुमचं अकाउंट होतं का सगळ्यांचं बँकेमध्ये? आज जनधनच्या माध्यमातून सगळ्यांचं बँकेमध्ये अकाउंट आहे. पहिले गॅस होता का आपल्या घरी? आज तीन कोटी लोकांकडे स्वतःचा गॅस आहे, गरिबांकडे गॅस आहे, शंभर रुपयामध्ये गॅस मिळाला त्यांना. आज या माझ्या माता भगिनींना, या गावातल्या ग्रामीण भागातल्या जनतेला स्वतःचं हक्काचं घर होतं का? डोक्यावर छत होतं का? आज प्रधानमंत्री आवास योजनेमधनं डोक्यावर छत झालंय. आज आम्ही जिल्ह्यामध्ये शिर्डीमध्ये कार्यक्रम घेतला आणि तीन लाख लोकांना घरकुलाच्या चाव्या दिल्या, घराचे घराच्या चाव्या दिल्या. अरे जो माणूस या देशामध्ये स्वतःच हक्काचं छत सांगू शकत नाही त्याला देशभक्तीचं काय आपण अपेक्षा करणार? त्याच्याकडनं देशाच्या योगदानाची काय अपेक्षा करणार? असे विचार आमच्या प्रधानमंत्र्यांचे आहेत. आणि त्यामुळे ज्याने आपल्याला शौचालय दिलं, ज्याने आपल्याला गॅस दिला, ज्याने आपल्याला घर दिलं, ज्याने आपल्या घरामध्ये विकास दिला, शेतकऱ्यांना जगण्यासाठी साधन दिलं, एवढंच नाही तर आताच्या परवाच्या बजेटमध्ये हेक्टरी सहा हजार रुपये शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डायरेक्ट जमा करण्यात आले.
प्रतिनिधी अविनाश बोदलेसह कॅमेरामन रोहित राजगुरू, Vishwa Darshan News, खर्डा.